यूट्यूबवरती ग्रेप मास्टरला व्हिजिट करा. अधिक माहिती व व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या गोडी बहाराच्या छाटणीच्या पूर्वी आपणास आपल्या द्राक्ष बागेची पांढरी मुळी सुरू करणं किंवा चालू करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर पांढरी मुळी चालू न करता तुम्ही घाईगडबडीत छाटणी सुरू केली तर तुमच्या बागेत घड जिरण्याचं प्रमाण वाढणार आहे, बारीक घड निघतील, बाळीकडे जातील, गोळी घड होतील आणि तुमच्या फुटीसुद्धा मागे पुढे होतील आणि पिंगट अशक्त अशा फुटी निघतील. त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग पोगा, स्ट्रॉंग घड, एकसारखी काळोखीवरची फूट, हिरवीगार रसरशीत फूट जर तुम्हाला पाहिजे असेल आणि एकसारखा फुटवा आपल्या बागेचा व्हायला पाहिजे असेल तर तुम्हाला पांढऱ्या मुळीकडे लक्ष द्यावं लागेल आणि पांढरी मुळी व्यवस्थित सुरू करावा लागेल. त्यासाठी आपणास काय काय उपाययोजना कराव्या लागतील ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागील तीन महिन्यापासून पावसामुळं वरंब्यामध्ये एक प्रकारचा कडकपणा आलेला असतो आणि ह्या कडकपणामुळे तिथे पांढऱ्या मुळीची वाढ होत नाही. काही ठिकाणी दलदल असते आणि तिथे सुद्धा मुळी सडण्याचं प्रमाण, कुजण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. त्यासाठी पाच सहा तास ड्रीप देऊन वरंब्या फुटोपर्यंत पाणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही एक पहिली स्टेप तुमची महत्त्वाची आहे. आपण त्याला खारवा ओघळणे असंही म्हणतो, कारण उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये बरेचसे क्षार हे रूट झोनमध्ये जमा झालेले असते. एक पांढरा थर क्षारांचा वरंब्यामध्ये जमा झालेला असतो, कारण केशाकर्षण पद्धतीनं खालच्या थरातील क्षार हळूहळू बाष्पीभवनाद्वारे वरती रूट झोनमध्ये आलेले असतात. त्या ठिकाणी एक जोरकस पाणी देऊन एक खारवा ओघळणे किंवा काळं पाणी असं आपण म्हणतो ते देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पांढरी मुळीचं कार्य जर सुरळीत चालू असेल तर मुळातील एन्झाईम्स आणि जमिनीतील बॅक्टेरिया यांचा परस्पर क्रिया होऊन आपल्या वेलीला कोणत्या अन्नद्रव्याची गरज आहे त्या प्रकारचे अन्नद्रव्य हे बॅक्टेरिया त्याचं अवेलेबल स्वरूपात करण्याचं काम चांगल्या प्रकारे करतात आणि ते पांढऱ्या मुळी वाटे अब्सॉर्प्शन करण्याचं, शोषण करण्याचं काम सुरू होतं. म्हणजे जमिनीतील बॅक्टेरिया आणि द्राक्षाची मुळी यांचं परस्पर संबंधासाठी पांढऱ्या मुळीचं ॲक्टिवेशन चालू करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, वेलीच्या शेंड्याला म्हणजे पानाच्या काडीच्या शेंड्याला जीएची निर्मिती होत असते, तर पांढऱ्या मुळीच्या टोकाशी सायटोकायनिनची निर्मिती होत असते आणि सायटोकायनिनचा संबंध हा डायरेक्ट घडाशी असतो. स्ट्रॉंग घड आणि घड जिरू नये म्हणून तुमच्या वेलीमधील अंतर्गत लेवल सायटोकायनिनची वाढली पाहिजे, तर तुमच्याकडे घड जिरण्याचं प्रमाण कमी होणार आहे. तर सायटोकायनिन लेवल ही वाढवण्यासाठी सुद्धा तुम्हाला पांढरी मुळी ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. पांढरी मुळी असल्यास तुमच्या वेलीची फुटवासुद्धा एकसारखा होतो, जोरकस होतो आणि स्ट्रॉंग घड बाहेर पडायला मदत होते. तसेच शेंड्याच्या बरोबरीनं घडाची सुद्धा वाढ एकसारखी होत असते, म्हणजे शेंडा ज्या प्रमाणात वाढेल त्या प्रमाणात तुमच्या घडाचा सुद्धा विकास एक समान होत असतो. त्यासाठी पांढरी मुळी सुरू करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, पांढरी मुळी सुरू करण्यासाठी काय कराल? पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की पंधरा ते वीस दिवस आधी तुम्हाला भरपूर पाणी देऊन वरंब्यातून पाणी फुटेपर्यंत तुम्हाला ड्रीप चालवायची आहे. तसेच तुम्हाला सोयाबीन पाच किलो हे गरम पाण्यात भिजत घालायचे आहे, दुसऱ्या दिवशी सुकून त्याचं पीठ तयार करायचं आहे. पाच किलो सोयाबीनचं पीठ अधिक दोन किलो गूळ अधिक दोन किलो दूध अधिक दोन किलो डाळीचं पीठ अधिक पाच किलो शेण आणि पाच लिटर गोमूत्र अशी एक स्लरी करायची आहे. ती स्लरी आपण जर पंधरा ते वीस दिवस आधी आपल्या द्राक्ष बागेला जर दिली तर तिथे चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी एक असं पोषक असं वातावरण तयार होतं आणि पांढरी मुळीची वाढ तिथे झपाट्यानं तुम्हाला दिसणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कॅल्शियम नायट्रेटसुद्धा पंधरा दिवस आधी पाच किलो ड्रीप वॉटर द्या. पुढचा मुद्दा म्हणजे फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी दहा किलो असं तुम्ही ड्रीपमधून द्या. ह्या सगळ्या चार पाच गोष्टी जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये अवलंब केल्यास, छाटणीच्या आधी केल्यास तुमच्याकडे अतिशय चांगली पांढरी मुळी तयार होईल आणि तुमच्याकडे एकसारखी फूट होईल आणि घट जिरण्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास तर तुम्ही इतर मंडळींना पण शेअर करा. आणि प्रश्न मंजुषा पाचमध्ये एक प्रश्न विचारणार आहोत, तो म्हणजे तुम्ही तुमच्या बागेत जाऊन तुमच्या बागेतील पांढऱ्या मुळीचा फोटो आम्हाला मोबाईलद्वारे आमच्या Grape Master ॲपमधून तुम्ही आमच्याकडे पाठवा. त्यासाठी आम्ही तुम्हाला खास एक बक्षीस देणार आहोत. तर कृपा करून तुम्ही तुमच्या बागेत जा, तुमच्या बागेतील पांढरी मुळी बघा, तुमच्या बागेतील मुळी काळी पडली आहे, तिची जाडी कशी आहे, लाल पडली आहे आणि पांढऱ्या मुळीची संख्या कशी आहे, यासाठी तुम्ही त्वरित फोटो काढा आणि आमच्याकडे पाठवा. म्हणजे त्यास आम्ही असं भरघोस बक्षीस देणार आहोत. आणि लवकरात लवकर आपल्या द्राक्ष बागेच्या मुळीचा फोटो विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोद्वारे तुम्ही आमच्याकडे पाठवा. धन्यवाद.